Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ठाण्यात 5.5 कोटींचे चरस जप्त, आरोपी पोलिसांच्या जाळ्यात, गुन्हा दाखल. ठाण्यातील साकेत रोड ते बाळकुमपाडा येथे बेकायदेशीर चरस विक्रीसाठी बाळगल्याप्रकरणी आरोपी शणवर अनवर अली, वय 38, हा पोलिसांच्या जाळ्यात अडकला असून त्याच्याकडून 5 कोटी 50 लाखांचे चरस जप्त करण्यात आले आहे. वागळे इस्टेट गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई केली. यावेळी आरोपीच्या ताब्यातील 5 कोटी 50 लाखाचे चरस मुद्देमालासह हस्तगत करण्यात आले. त्याच्या विरोधात कापूरबावडी पोलीस ठाण्यात बेकायदेशीर अंमली पदार्थ बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. ठाण्यातील साकेत रोड ते बाळकुमपाडा नंबर 2 या दरम्यान अली नावाची व्यक्ती चरस हा अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता 21 नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास येणार असल्याची माहिती वागळे इस्टेट गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, जगदीश गावित यांच्या पथकाने सापळा रचला होता. दरम्यान वागळे इस्टेट पोलिसांनी अली याच्यावर झडप टाकून त्याला पकडले. त्याच्याकडील बॅगेत 505 ग्रॅम वजनाचे 10 पाकिट आणि कपडे आढळून आले. त्या चरस असलेल्या एका पाकिटाची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत 50,50,000 रुपये किंमत असून एकूण 5 कोटी 50 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. त्या व्यतिरिक्त रोख रक्कम आणि मोबाईल असा 5,565 रुपयांचा ऐवज मिळून आला आहे. अली हा पश्चिम बंगाल येथील असून त्याचा साथीदार हा नेपाळ येथील असल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. बेकायदेशीररित्या चरस बाळगल्याप्रकरणी त्याच्या विरोधात कापूरबावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा मुद्देमाल तो कोणाकडे विक्रीस घेऊन आला होता, तसेच त्याच्या साथीदाराचा शोध सुरू असून पुढील तपास वागळे इस्टेट गुन्हे शाखेचे पोलीस करत आहेत.
नेपाळचं कनेक्शन असू शकतं. प्राथमिक चौकशीमध्ये हा जो इसम आहे हा नेपाळमधील काही ड्रग पेडलर आहे त्यांच्या संपर्कात असल्याची प्राथमिक चौकशीमध्ये माहिती निष्पन्न झालेली आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढील तपास करत आहोत.
तो आरोपीचा बॅकग्राऊंड काय होता आणि तो किती दिवस कस्टडीमध्ये?
आरोपीची कस्टडी ही 26 नोव्हेंबरपर्यंत मिळालेली आहे. आरोपीचं बॅकग्राऊंड या अनुषंगाने आम्ही तपासून पाहत आहोत. त्याच्यावर पश्चिम बंगाल किंवा इतर राज्यामध्ये काही ड्रगच्या अनुषंगाने काही गुन्हे दाखल आहेत का, त्याची देखील माहिती आम्ही घेत आहोत. क्राइम ब्रांच यूनिट 5 के पुलिस निरीक्षक सलील भोसले, API Bhushan Shinde, API Gavit और उनके टीम को इन्फॉर्मेशन मिली थी कि एक इसम कोलकाता, पश्चिम बंगाल से थाना में चरस बेचने के लिए आ रहा है. उसके अनुसार एसीपी शेखर बागड़े के मार्गदर्शन में सापळा कार्रवाई आयोजित की, जिसमें संशयित इसम शनवर अली, ये रहने वाला कोलकाता, पश्चिम बंगाल का, इसको हिरासत में ले लिया. उसके पास से 5 किलो 50 ग्राम चरस या अमली पदार्थ जब्त किया, जिसकी कीमत लगभग 5 कोटी 50 हजार इतनी है. यह आरोपी को माननीय न्यायालय ने 26 नवंबर तक पुलिस कस्टडी रिमांड दिए. प्राथमिक तपास में ऐसी मालूमात मिली है कि ये शनवर अली जो रहने वाला कोलकाता पश्चिम बंगाल का, ये नेपाल और कई राज्यों के ड्रग पेडलर के संपर्क में, उसके अनुसार भी क्राइम ब्रांच तपास कर रही है। और ये आरोपी थाना में किसको ये चरस बेचने के लिए आ रहा था और कौन कौन इसमें शामिल है, उसके अनुसार भी हम आगे का तपास कर रहे हैं। इन्वेस्टिगेशन में शनवर अली रहने वाला कोलकाता पश्चिम बंगाल का है। ये प्राथमिक इंक्वायरी में ऐसी मालूमात मिली है कि ये कई राज्यों के और कई नेपाल के कई ड्रग पेडलर हैं इनके संपर्क में, उसके अगेंस्ट कोई NDPS या ड्रग के अनुसार कोई गुन्हे दाखिल है उसके बारे में भी हम मालूमात ले रहे हैं।
सर, कोर्ट में कितना दिन में
26 नोव्हेंबर तक उसका पोलीस कोर्ट रिमांड. गुन्हे शाखा घटक 5चे पोलीस निरीक्षक सलील भोसले, API Bhushan Shinde, API Gavit आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली होती की कोलकाता पश्चिम बंगाल येथून एक इसम ठाणे येथे चरस हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये संशयित इसम शनवर अली राहणार कोलकाता पश्चिम बंगाल यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून 5 किलो 50 ग्रॅम चरस हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत अंदाजे 5 कोटी 50 हजार इतकी आहे. सदर इसमास अटक करून मान्य न्यायालयाने त्याला 26 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. सदरचा इसम हा पश्चिम बंगाल येथून ठाणा येथे चरस विक्रीसाठी कोणाला विक्री करणार होता, त्यामध्ये अजून कोण कोण इसम किंवा आरोपी संशयित कोण सामील आहेत का, त्या अनुषंगानं घटक 5 गुन्ह्याचे पोलीस निरीक्षक आणि त्यांची टीम हे अधिकचा तपास करत आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, ठाणे.